नमस्कार मैत्रिणींनो, आज काहीतरी वेगळं खायचं होतं म्हणून शेवयांचा उपमा बनवला. या शेवया आमच्याकडे बनवून मिळतात, गव्हाच्या पिठाच्या आणि रवाच्या, खूप छान असतात. त्याच्या गोड शेवया पण होतात, तिखट शेवया पण होतात आणि खीर पण होते. तर त्याच्यामध्ये मी सगळ्या भाज्या टाकल्या, सगळं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, फक्त प्रोसिजर बघा. तर 2 चमचे तूप टाकून शेवया छान अशा भाजून घ्यायच्या, तुपात भाजायच्या म्हणजे छान त्याची चव खूप छान लागते शिजल्यावर. तर एकसारख्या अशा गुलाबी रंगावर येईस्तोपर्यंत छान अशा भाजून घ्यायच्या या पद्धतीने. खूप छान लागतात या शेवया, म्हणजे खास त्या वेगळ्या याच्यासाठी बनवून मिळतात आमच्या इथे. आणि मग रेग्युलर आपली फोडणी करायची, जिरं मोहरी. याच्यामध्ये वेगळं म्हणजे मी उडदाची डाळ घालते फोडणीमध्ये, जसं आपण रव्याच्या उपमामध्ये घालतो तसं, त्याची एक छान अशी खरपूस चव लागते. त्या पद्धतीने फोडणी करून घ्यायची. हिरवी मिरची ती पण छान अशी परतवून घ्यायची आणि तिखट हिरव्या मिरच्या घालायच्या, त्याच्याने चव छान लागते तिखट मिरच्यांनी. मग कांदा आणि बाकीचे सगळं जिन्नस टाकून घ्यायचं. कांदा टाकल्यावर मीठ घालायचं भरपूर, जेणेकरून कांदा पटकन परतला जातो आणि मिठाची चव पण त्याच्यामध्ये छान ॲब्सॉर्ब होते. या पद्धतीने सगळ्या भाज्या टाकून घ्यायच्या. शेंगदाणे पण टाकले थोडेसे, गाजर. त्याच्याने फायबर्स पण जातात पोटामध्ये आणि नुसत्या शेवयांची चव तेवढी छान लागत नाही जेवढं सगळ्या भाज्या टाकून करतो. याच्यात पुन्हा मीठ घालून घ्यायचं की भाज्या शिजतात त्या आणि मऊ होतात आणि त्या भाज्यांना मिठाची चव पण येते छान. आणि छान असे त्या भाज्या मऊ होईस्तोपर्यंत एक वाफ घ्यायची, हळद घालून घ्यायची याच्यामध्ये. हळद शिजते पण आणि हळदीने भाज्यांचे सगळे कंटेंट प्रिझर्व पण होतात. तर भाज्या मऊ होईस्तोपर्यंत एक छान अशी वाफ काढून घ्यायची. आता भाज्या छान अशा शिजल्या आहेत मऊ, दाबून बघायच्या आणि मग त्याच्यामध्ये भाजलेल्या शेवया पुन्हा छान अशा परतवून घ्यायच्या थोड्याशा 2 मिनटं तेलामध्ये छान अशा. मीठ, थोडीशी चवीपुरती साखर आणि माझा घरी केलेला किचन किंग मसाला आहे, बिर्याणी मसाला, तो सगळं असं टाकून पाणी उकळायला ठेवलेलंच आहे मी, तर पाणी घालायचं. 1 वाटी शेवाई असेल तर 2 ते 2.5 वाटी पाणी घालायचं. आमच्याकडे जरा ज्युसी मॅगी जसं खातो आपण तशी जरा ओलसर आवडतात म्हणून मी थोडंसं जास्त पाणी घातलं आहे. तुम्ही तुमच्या प्रमाणात पाणी घाला, थोडं कोरड्या हवं असेल तर पाणी कमी घालायचं. आणि एक 2 चमचे तूप घालायचं, याच्याने चव खूप छान लागते. आणि एक 10 मिनटाची वाफ घ्यायची. बघा छान पाणी असं छान जिरून गेलं, थोड्याशा ओलसर आहेत त्या. आता कोथिंबीर घालायची आणि एक 5 मिनटं परतवून घ्यायचं. खूप छान होतात आणि चवीला पण छान लागतात आणि तुपाने एक वेगळी चव लागते. तर नक्की करून पहा. Enjoy. Thank you. Like and share and subscribe my channel.